इतिहास कधी अचानक घडत नाही, तो हळूहळू घडतो, संघर्षातून, त्यागातून आणि शिक्षणावर असलेल्या अढळ विश्वासातून. ही गोष्ट आहे अशाच एका विश्वासाची, ज्याचा जन्म झाला सांगली जिल्ह्यातील sonasal नावाच्या एका छोट्याशा गावात, जिथं जमीन कोरडी होती, स्वप्नांवर धूळ बसलेली होती आणि पोटाची भूक भविष्यासमोर उभी ठाकलेली होती. इथं प्रश्न साधा नव्हता, जगायचं कसं हाच नव्हे, तर पोट भरायचं की भविष्य घडवायचं. जिथं शाळा ओस पडल्या होत्या आणि वर्गापेक्षा अंधार जास्त होता, तिथं एक मुलगा अनवाणी पायांनी धुळीत चालत होता. कारण जिथं स्वप्न पाहणं गुन्हा असतो, तिथं शिक्षण बंडखोरी बनतं. आणि त्या बंडखोरीचा एक चेहरा होता. या डोळ्यात फक्त स्वतःची स्वप्न नव्हती, तर हजारोंचं भविष्य दडलेलं होतं. पण प्रत्येक स्वप्नाची एक किंमत असते आणि इथे प्रश्न हा नव्हता तो पुढे जाईल का, खरा प्रश्न होता व्यवस्था त्याला जाऊ देईल का. हा प्रवास आहे एका मुलाचा नाही, हा प्रवास आहे इतिहास बदलण्याचा.